उतरायचं चांगल्या कामासाठी, देशसेवेसाठी. आपली कोणाची हिंमत होणार नाही. तुम्ही जर एकत्रित असे जर राहिलात तर कोणी तुमची रुद्रभूमी, स्मशानभूमी बळकवणार नाही. त्यामुळे हा राज्यसभा खासदार तुमच्या सर्व समाज बांधवाच्या पाठीशी राहील. कोणत्याही संकटात तुम्ही मला हाक मारा, मी सदैव तुमच्या पाठीमागे आहे. त्यामुळे आंबेजोगाईतली स्मशानभूमी होईल, मठाचा विकास होईल. या ठिकाणी आमच्या शिवाचार्यांना संरक्षण मिळालं पाहिजे, आमच्या समाजाचा विकास झाला पाहिजे. या भागामध्ये एक चांगल्या प्रकारचं वातावरण निर्माण करा. आपसात काही मतभेद असतील दूर व्हा. युवकांमध्ये व्यसनाधीनता वाढत चाललेली आहे, ती दूर करण्याचा प्रयत्न करा. आपण लिंगायत समाजाचे आहोत, आपण शिवाचे भक्त आहोत. आपण सदैव चांगले संस्कार आणि निर्व्यसनीपणा हे जर गुण ठेवलात तर तुम्ही जर एखादी व्यायामशाळा काढतो म्हणलात तर त्या व्यायामशाळेला पण मी तुम्हाला निधी द्यायला तयार आहे. तुम्ही जर सगळे पन्नास पैलवान बलिष्ठ होऊन बाहेर पडलात तर समाज सगळा एक प्रकारची तुमची श्रद्धा राहील तुमची. त्यामुळे कुठल्याही तुमची दहशत निर्माण करा म्हणत नाही, पण समाजाची धारणा निर्माण करा, समाजाची एकता निर्माण करा. तुमची ताकद ही तुमच्या संघटनेमध्ये आहे, तुमची ताकद ही तुमच्या प्रगतीत आहे. या व्यतिरिक्त ही जी यात्रा निघाली आहे, या यात्रेचं स्वागत सगळ्या समाजाने केलेलं आहे. मराठा समाज, धनगर समाज, वंजारी समाज, माळी समाज सगळ्यांनी स्वागत केलेलं आहे. तर या मागासवर्गीय समाजाने स्वागत केलेलं आहे. ठिकठिकाणी माझं स्वागत अन्य जातीतले, अन्य समाजातले लोक करतायत. त्यामुळे लिंगायतांनो जागे व्हा. सगळा समाज तुमच्याकडे आशेनं पाहतोय. मला काल देवेंद्रजी फडणवीसांसोबत एक बैठक होती. मी कपिलधारचे महाराज होते आणि औसेकर महाराज होते. मला अतिशय आनंद वाटला. त्यांनी तर मला राज्यसभेवर खासदार केलं, त्यामुळे त्यांचं तुम्ही सगळ्यांनी टाळ्याच्या कडकडाटावर अभिनंदन. आणि त्यांनी मला जाणीव करून दिली. <clears throat> मी एम बी बी एस झाल्यावर कारसेवेला गेलो होतो, पण ते म्हणले तुला कारसेवक म्हणून तुला खासदारकी दिली नाही, तू M B B S M D S म्हणून तुला खासदारकी दिली नाही, तू भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता किंवा स्वयंसेवकच म्हणून तुला खासदारकी दिली नाही, तर लिंगायत समाजाचा आहेस म्हणून तुला राज्यसभा खासदारकी दिली, हे त्यांनी मला जाणीव करून दिली. तर मला असं लक्षात आलं की याचा अर्थ ते म्हणजे तुझा विखुरलेला समाज आहे. राजकीय दृष्ट्या सांगत नव्हते ते, त्यांच्यामध्ये या समाजाची प्रगती होण्याची गरज आहे. का हा समाज शिस्तबद्ध आहे, हा समाज प्रामाणिक आहे, त्यांच्या तोंडचे वाक्य आहेत. खरं तर ते फेसबुक लाईव्ह झालं नाही नितीनजी, ते व्हिडिओ देवेंद्रजींचा जर रेकॉर्डेड मिळाला तर सगळ्या समाजाने ऐकला पाहिजे की त्यांनी काय म्हणाले समाजाबद्दल. अत्यंत शिस्तबद्ध, प्रामाणिक आणि देशाची सेवा करणारा, हिंदुत्वाची कास धरणारा. लिंगायत धर्माची मागणी केली कर्नाटकामध्ये डाव्यांनी, नक्षलवाद्यांनी, देशविघातक शक्तींनी, पण त्यांना उत्तर त्यांनी मतपेटीतून दिलं आणि लिंगायत धर्म झिटकारून हिंदुत्व स्वीकारणारा हा लिंगायत समाज आहे, हे देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं. म्हणजे हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व आहे आणि लिंगायत समाज हा हिंदू धर्माचा अविभाज्य घटक आहे.
हे देखील स्पष्टपणानं तुम्हाला सगळ्याला आता समाजात सांगावं लागेल. आपण हिंदू आहोत याचा आपण अभिमान ठेवा. या यात्रेचा उद्देश म्हणजे तुमच्या सगळ्यांची जे काही लोक दिशाभूल करतात, आता हा विनोद आहे, अनेक वर्ष बऱ्याच जणांच्या पालख्या व्हायला, पण आता पालख्या व्हायला बंद करा. तुम्ही नेते व्हा, तुमची स्वतःची ताकद उभी करा. हा राज्यसभा खासदार याच्यासाठीच आहे. मी जे गावगाव फिरायला लागलो तुझ्यासारख्या तरुणांना ताकद द्यायसाठी फिरायला लागलो. महाराष्ट्रातल्या तरुणांना विधायक कामाला लावणे, महाराष्ट्रातल्या तरुणांना संस्कारक्षम पिढी निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना प्रेरणा देणं हे माझं काम आहे. आणि भविष्यामध्ये निवासी वसतिगृहाचा विषय असेल तो आम्ही मुंबई पुण्यामध्ये गोरगरिबांच्या मुला मुलींसाठी आम्ही निश्चितच करणार आहोत. आणि देवेंद्र फडणवीसांनी त्याला आश्वासन दिलेलं आहे, त्यांचे देखील तुम्ही टाळ्याच्या कडकडाचं अभिनंदन करा. मी त्यांना विनंती केली, आचारसंहितेच्या पूर्वी साहेब आम्हाला नवी मुंबई आणि पुण्यामध्ये भूखंड आरक्षित करून द्या. जसं आता मी त्या सीओ मॅडमला विनंती केली, त्यांना विनंती केली, त्यांनी ती मान्य केली. आता उद्या ना परवा महाराज आपली कनेरी मठामध्ये सभा आहे, आपली बैठक आहे, मुख्यमंत्री तिथे येणार आहेत, त्यांना देखील मी साकडं घालणार आहे की आमच्या बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाला मदत करा. देवेंद्र फडणवीसांना विनंती करणार आहे, पन्नास कोटीचे हजार कोटी करा. निवासी वसतिगृहाचे नुसतं भूखंड देऊन करू नका, तर आम्हाला बांधकामासाठी पैसे द्या. आणि आमच्या सत्तावन्न पोट जातीत असलेल्या लिंगायत समाजाला सरसकट ओबीसी मध्ये आरक्षण द्या, ही आम्ही मागणी करणार. आम्ही का मागं राहावं महाराज? आम्ही बारा कोटीच्या महाराष्ट्रामध्ये आम्ही दीड कोटी आहोत. आम्ही साठ ते सत्तर विधानसभा अशा आहेत, आता यांनी सांगितलं केजमध्ये तीस ते पस्तीस हजार लिंगायत आहेत. तुम्ही मनात ठरले तर निवडून आणू शकता, पाडूही शकता. पण मी तुम्हाला म्हणत नाही कोणाला मतदान करा आणि कोणाला द्या. मी आधी तुम्हाला एक व्हा, तुम्ही एकत्रित व्हा, संघटित शक्तीद्वारे एक व्हा. आपोआप जे उभं टाकलेला कोण आमदार आहे तुमच्या दाराला येईल, तुम्हाला म्हणल, तुमच्या मागण्या मान्य करून घेण्याची ताकद केव्हा होईल? तुम्ही संघटित व्हाल तर.